शाहू महाराजांची भूमिका ज्यावेळेला माझ्याकडे आली आणि मग मी त्याच्यावर सगळा अभ्यास करून मग ती केली. मला अजूनही आठवत आहे, आम्ही मोठा सोंदळीचा सेट लावला होता kolhapurला तो, आणि एप्रिलमध्ये असं साधारण 40-42 टेम्परेचरला वरती मी ते सगळं पॅडिंग लावून काम करत होतो. मी सेटवरनं खाली आलो आणि मी असा बाहेर आलो आणि त्या झाडाच्या दिशेने जायला लागलो आणि एक 95 वर्षाचे गृहस्थ, वयस्कर अत्यंत, जाधव नावाचे, म्हणजे नाव नंतर कळलं, तिथनं पायातल्या चपला काढून असे फेकून पळत सुटले त्या उन्हात दुपारच्या 1:30-2च्या, आणि आले आणि माझे पाय पकडून रडायला लागले, महाराज तुम्ही कुठे गेलात, महाराज तुम्ही कुठे होतात इतके दिवस वगैरे.
हा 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 हे मी ऐकलेलं आहे.
मी त्यांना सावरलं, म्हणलं अहो चला दादा आपण आधी त्यांना आधार दिला, बसवलं. मग थोड्या वेळाने ते भानावर आले आणि ते म्हणले मला असं वाटलं की महाराजच आलेत समोर आणि म्हणून म्हणे मी तुमचे पाय पकडले, माफ करा. म्हणलं नाही नाही, मला समजू शकतं भावना. तर ते मला म्हणले की अहो म्हणे मी महाराजांचा खाजगी सेवक होतो आणि महाराजांनी आम्हाला वेल्वेटचे कपडे शिवले होते, ते माझ्याकडे अजून तो ड्रेस आहे म्हणले. आता म्हणे बावडी राहिली नाही, ते kolhapuri भाषेत म्हणले, म्हणजे बॉडी नाही आता माझी म्हणले, पण तुमचं राज्याभिषेकाचं शूटिंग आहे असं कळलं. म्हणलं हो आहे ना. पहिला मुजरा माझा असाला, नंतर म्हणले तुम्ही कोणाचंही घ्या तुमच्या नाट सिनेमातल्या म्हणले. आणि तो माणूस आला, नुसता आला नाही, तो ते कपडे घालून आला, ते त्याला शोभत नव्हते बिचारायला, पण 95 वर्षाचा म्हातारा त्या कपड्यात समोर उभा राहून मला म्हणला माझा मुजरा घ्या मग तुमचं शूटिंग करा. काय ही भावना असू शकते असं मला वाटलं.
ग्रेट ग्रेट.